सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना कळविण्यात येते की श्री लालगीर स्वामीजी महाराज यांच्या श्री क्षेत्र मांदळी या पावनभूमीमध्ये ओम चैतन्य ब्रह्मरूप विदेही आत्मागिरी महाराज यांचा प्रकट दिन जन्मोत्सव सोहळा गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या पुण्य सोहळ्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत रथ मिरवणूक प्रदक्षिणा, सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत पूजाविधी, सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत हरिभक्त परायण अभिजित महाराज गिरी, काकडवाडी समनापूर आणि दुपारी 1 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम. विश्वस्त मंडळ अध्यक्ष श्री धनेश ज्ञानदेव गांगर्डे, सचिव श्री राजेंद्र तुकाराम गांगर्डे, विश्वस्त श्री रमेश देवराव शिंदे व श्री केशव हौसराव गांगर्डे, कार्यकारी अधिकारी श्री शिवाजी वामन गांगर्डे, समस्त भक्तगण व ग्रामस्थ मंडळी. श्री लालगीर स्वामी संस्थान, श्री क्षेत्र मांदळी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.